हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सर्वांना हवा हवा असलेलं टॉपिक घेऊन आलेलं आहे. आपण कायम उत्साही कसं राहायचं, एनर्जेटिक कसं राहायचं. पहिलं म्हणाल का हो एनर्जेटिक राहायचं? हो, एनर्जेटिक असला, उत्साही असला, आपल्यालाही बरं वाटते. एवढंच नव्हे, आपले आजूबाजूला असलेले लोकांना, आपल्याशी जे कोणी कम्युनिकेट करते, बोलते, त्या लोकांना सुद्धा खूप बरं वाटते. आपले उत्साहाचा त्यांच्यावरही प्रभाव पडतो. त्यामुळे प्रत्येकानं रोज असं फ्रेश, टवटवीत आणि सळसळता उत्साह आपल्या अंगात असायला पाहिजे. तुम्ही म्हणाल, अहो हे कसं शक्य आहे मॅडम? अहो शक्य आहे. आज मी सांगते तुम्हाला, त्याचे प्रमाणे तुम्ही एक 4 दिवस फॉलो करा आणि बघा. पहिलं आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायचं. आरोग्याकडे लक्ष दिलं की काय होते, आपला उत्साह चांगला राहतो. आता तुमचं आरोग्य चांगलं नसलं, तुम्हाला कुठला उत्साह राहणार हो? मग आपलं आरोग्य चांगलं राहायला आपण काय करायला पाहिजे? पहिलं ताजं अन्न खायचं, शिळं अन्न खायचं बंद करा. खरंच सांगते मी, बंद करा. तर नेऊन गाईला कुत्र्याला घातला तरी हरकत नाही, झाडांना घातलं तरी हरकत नाहीये, पण हे शिळं अन्न खाल्लं की आपल्या अंगात सुद्धा पॅसिव्हनेस येते. आणि शिजवताना जरा लिमिटमध्ये शिजवा. त्यामुळे शिजवलेलं अन्न, त्याला मी शिळं अन्न म्हणते, खायचं बंद करायचं. आणि पाणी भरपूर प्यायचं, ताजं अन्न खायचं, ताजी फळं खायची आणि हे सगळं जंक फूड वगैरे खाणं बंद करायचं. तळलेलं खाणं कमी करायचं, साखर कमी करा, आहारात हे बदल करा, व्यायाम ठेवा रोजचं रोज, बाहेर फिरायला जावा. बाहेर फिरायला जायला होत नसला, आता पावसाळा आहे आमच्याकडे तर इथे आता मुंबईला का नाही एवढा पाऊस पडतो हो, बाहेर वॉकिंगला जाणं शक्यच नाहीये. मग मी घरात फिरते, नो डाऊट देवाचे दयेनं घर मोठं आहे, त्यामुळे मला घरातल्या घरात भरपूर फिरता येते. त्यामुळे असं आपलं हालचाली ठेवायच्या, व्यायाम ठेवायचं आणि मेडिटेशन करा. उठल्यावर उठल्यावर फ्रेश होऊन उठा. आज मला काय करायचं आहे, हां, टू do list बनवा.
आणि झोपायच्या आधी रोजची तुमची दिनचर्या लिहायला पण चालू करा. आजचा दिवस माझा कसा गेला आणि ह्यातनं मी काय करू शकते, जरा स्वतःबद्दल विचार करायचा. हे झालं हेल्थबद्दल पहिलं. दुसरं पॉझिटिव्ह. नेगेटिव्ह विचार करत जाऊ नका. हे होणारच नाही, हे शक्यच नाही, अमुक नाही. करून बघा ना, का शक्य नाही? जरा वेळ लागेल पण शक्य आहे. नाही, मी प्रयत्न करणार, बघूया, प्रयत्न करून तर बघते, हा विचार करा ना आणि बघा तुम्हाला काय घडते पुढे. चमत्कार घडतात कित्येक वेळेला, आपल्याला विश्वास नसतो आपण हे काम केलं आहे, आपल्याला आश्चर्य वाटते, एवढे चमत्कार घडतात. त्यामुळे पॉझिटिव्ह राहावा आणि नुसतं पॉझिटिव्ह राहणं, प्लॅनिंग करणं नव्हे, तर ॲक्शनला आणत जावा. कुठलाही काम करता तर ॲक्शनला आणा. Action is also very very important. आणि आयुष्यात का नाही काहीतरी ध्येय पाहिजे हो. मी अमुक करणार, मला अमुक करायचं आहे, काहीतरी ध्येय असू देत, तुमचे आवडीप्रमाणे असू देत ध्येय. सगळे करतात म्हणून मला तसं करायचं नाही, मला हे करायचं आहे म्हणून मला हे करायचं आहे, हे ध्येय ठेवा तुम्ही. लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. मला काय करायचं आहे, मला कशाची आवड आहे, असं काहीतरी आयुष्यात एक ध्येय ठेवा. एवढेच काय, वर्षाला एकदा दोनदा कुठे पिकनिकला जावा, फिरायला जावा, ट्रिपला जावा. आणि आपलं ड्रेसिंग हे पण व्यवस्थित ठेवा. तुम्हीच बघा, एका दिवस चांगले नवीन कपडे घालून बाहेर गेलं की तुम्हाला कसं वाटते, तर जुने मळकट घालून गेलात की कसं वाटते विचार करा ना. त्यामुळे छानपैकी ड्रेसअप करायला शिका, आनंदी राहायला शिका. आनंदी राहायचं, आता आपण आनंदी कधी राहतो? आपल्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी होत गेल्या की आपण नॅचरली आनंदी राहतो, बरोबर? आणि ह्या गोष्टी होत जातात, खरंच आपल्या मनासारखं सगळं होत जाते. आणि कधी एकाच गोष्ट झाली नाही तुमचे मनासारखी तरी जास्त काळजी करू नका हो. कितीतरी गोष्टी तुम्ही ठरवल्याप्रमाणे झालेत, एकाच गोष्ट चुकलं असेल, झालं नसेल, जाऊ देत, काय ते तेवढं.
हा विचार करत जावा. आणि महत्त्वाचं सर्वात, स्वतःवर प्रेम करायला शिका. बऱ्याच वेळेला काय होते माहिती का, आपण जगावर प्रेम करतो, सगळ्यांवर प्रेम करतो, पण स्वतःवर प्रेम करत नाही. अहो, मी असंच आहे, मी काय उंच आहे, मी गिड्डी आहे, मी काळी आहे, मी अमुक आहे तमुक आहे. अहो, तुमच्यातले चांगले गुण बघा ना, तुमच्यातले चांगले गुण बघा. तुम्हाला ओके, मी जाड आहे, मला बारीक व्हायचं आहे, जरा विचार करा, तुमचा डाएट बदला, व्यायाम जरा वाढवा, प्रयत्न करा, हरकत नाहीये. पण जास्त कॉन्सन्ट्रेशन तुमचे चांगल्या गोष्टींवर करा, म्हणजे तुम्हाला तुमच्यावर नक्की प्रेम निर्माण होते. आणि आपण का नाही आपले कामावर प्रेम करत जायचं. आपलं कामावर प्रेम असलं का नाही, आपोआप आपला उत्साह वाढतो. कधीच आपल्याला असं निराश वाटत नाही आयुष्याचे कुठल्याही स्टेजवर. इवन तुमचं वय 70 असू देत, 80 असू देत, 90 असू देत, 15 असू देत, 20 असू देत, आयुष्यात सकारात्मक तुम्ही राहिलात की तुम्ही आयुष्यात उत्साही राहता. आणि आपण उत्साही राहिलो की आजूबाजूचं वातावरण पण छान बनते, त्या लोकांना पण आपल्याशी बोलायला, आपल्याबरोबर वेळ घालवायला बरं वाटते. नाही तुम्ही कायम असं मळकट निगेटिव्ह विचार करणारे असलात की कोणालाही तुमच्याशी बोलूया असं वाटते का? नाही वाटत. बघा पाहिजे ते काही लोकांचं बोलणं आपल्याला आणि ऐकूया आणि ऐकूया वाटते का? त्यांचे ती ऊर्जा निर्माण करायची शक्ती असते आणि आपले सर्वांकडे ही ऊर्जा भरपूर आहे. काही आता गृहिणी असल्या तर रोज एका नवीन पदार्थ करून बघा, घरचे सगळे चांगलं म्हणतील. तुम्ही बाकी काही करत नसला, घरातल्या घरात तुम्हाला काय करायला आवडते तर चालू करा. अहो, तुम्ही जे बनवता त्याचा एखादा व्हिडिओ शूट करा, पाठवा तुमचे मित्र मैत्रिणींना, त्यांना आनंद वाटेल. मग यूट्यूब चालू करा किंवा दुसरं कशावर घाला, जे तुम्हाला आवडते तर करा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बिझी राहणं. आपण उत्साही राहायला पाहिजे, ते आपण बिझी राहायला पाहिजे. नाही ते काही जण मी बघितले, कायम अहो झोपून राहतात. अहो, कायम झोपून कोण राहते? आजारी माणूस राहू शकतो. आजारी असलं तर आपण डॉक्टरकडे जायला पाहिजे, दाखवायला पाहिजे. आपल्याला सारखं झोपूया झोपूया असं वाटत असलं की something is wrong in you. मग आपण डॉक्टरला जाऊन दाखवायला पाहिजे, मला काय होते बाबा, का मला सारखं झोपायला हवं असं वाटते. आणि आळसानं आपल्याला झोपूया असं वाटत असलं, ते आळसाला आधी बाहेर झटका. आळस नको, आळसाला मी जवळ पण घेणार नाही, हा निर्णय घ्या तुम्ही. आजूबाजूला बघा, किती सुंदर वातावरण असते, पक्षी बघा, त्यांच्याकडे बघून बघा किती ऍक्टिव्ह असतात ते. मग माणूस म्हणून जन्म मिळालेला आहे आपल्याला, आपण कशाला असा आळशागत निर्जीवागत राहायचं? नाही, माझे अंगात जीवात जीव आहे तोपर्यंत मी उत्साहानं राहणार आणि लोकाला पण हा उत्साह वाटत राहणार आहे, हे तुम्ही विचार करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे प्रत्येकजण आयुष्यात उत्साही राहील. आपल्याला काही ह्याच्याबद्दल बोलायचं असलं तर कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. Have a good day.